Audio Jungle. Audio Jungle.
या बातमीचे प्रायोजक आहे विल्टोस LED, the light is life. फिर्यादीचे नाव गुरुशांत भीमाशंकर केदार, वय 34 वर्षे, राहणार घर नंबर A56, Sindhu Vihar, Taklikar मंगल कार्यालय, सोलापूर. गेला माल 30,000 रुपये. काळ्या रंगाची सिल्वर निळा पट्टा असलेली हिरो स्प्लेंडर प्लस मोटारसायकल. यात हकीकत अशी की यातील फिर्यादीची वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल क्रमांक MH 13 BY 4387 ही वरील ठिकाणी पार्किंगमध्ये हँडलॉक करून पार्क केलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने हँडलॉक तोडून मुद्दाम लबाडीने फिर्यादीच्या संमती वाचून चोरून नेली आहे. म्हणून याचा तपास सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल पापडे हे करीत.